इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्याच सार्वत्रिक निवडणुकीत तेजश्री अमृत भोसले यांची नगरसेविका म्हणून निवड झाल्यानंतर शहरासह परिसरात आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. त्यांच्या या यशाबद्दल सर्व स्तरांतून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. या निवडीच्या पार्श्वभूमीवर आजूबाजूच्या गावांतील नागरिक मोठ्या संख्येने इचलकरंजीत दाखल झाले होते. यावेळी नवनिर्वाचित नगरसेविका तेजश्री भोसले तसेच पैलवान अमृतमामा भोसले यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या समारंभात मान्यवरांच्या हस्ते त्यांना चांदीची गदा देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमास दत्ता चौरे वस्ताद, अतुल खोत, गजू पाटील, विश्वास कोळी, प्रवीण कांबळे, इंद्रजीत जाधव, भाऊसाहेब पाटील, मोटी तामिळ मंडळ हातकणंगले, पायगोंड पाटील रांगोळी, राहुल मोरे, विक्रम मोरे, सुखदेव मोरे तात्या, धोंडीराम गायकवाड वस्ताद, दादू खिलारे, सुनील चव्हाण, पैलवान भाऊसाहेब पाटील, महेश मोरे, गोटू मोरे, अनुराग शेळके, अभिषेक शेळके, रोहित गुडाले, पृथ्वीराज मगदूम यांच्यासह अनेक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना नगरसेविका तेजश्री भोसले यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानत इचलकरंजी शहराच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या प्रश्नांसाठी सदैव कटिबद्ध राहण्याचा निर्धार व्यक्त केला.